मद्यविक्रीसाठीच्या नियमावलीचे पालन न करणाऱ्या तसंच मद्यविक्रीचे रेकॉर्ड सादर करू न शकणाऱ्या हॉटेल चालकांवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाईचा बडगा उगारला आहे. या अनुषंगाने ओझर शिवारातील दहावा मैल येथील दोन हॉटेल्सवर कारवाई करून त्यांचा परवाना पंधरा दिवसासाठी निलंबित करण्यात आला. उत्पादन शुल्क विभागाच्या निरीक्षकांच्या वतीनं दोन वेगवेगळ्या पथकांकडून दहावा मैल परिसरातील हॉटेल the kicker आणि अबीज रेस्टो या बारची पाहणी करण्यात आली. त्यावेळी पथकास अनेक त्रुटी आढळून आल्या. हॉटेल किकरचे परवानाधारक F L R three F L R नोंदवह्या निरीक्षणकामी सादर करू शकले नाही. याशिवाय तेथे उपस्थित व्यक्तींचे नोकरनामे देखील सादर केले नाही. हॉटेल the किकरचा परवाना लता कमोद यांच्या नावे असून कॅश मेमो आणि शेरेपुस्तिका सुद्धा तिथे नव्हत्या. संबंधित दोन्ही हॉटेलच्या मंजूर नकाशात मद्यविक्री ही परमिट करणे आवश्यक असताना रेस्टॉरंटमध्ये काउंटर लावून सीलबंद बाटलीतून मद्यविक्री होत असल्याचं तसंच किचन रेस्टॉरंट देखील कार्यान्वित नसल्याचं आढळून आलं. हॉटेल अबीज रेस्टो बार येथे देखील अनियमितता आढळून आली. कामगारांचे नोकरनामे, कॅश मेमो, शेरेपुस्तिका सादर न करणे, ग्राहकांना विनापरवाना मद्यविक्री करणे, हॉटेलच्या दर्शनी भागात परवान्याचा माहिती फलक लावला नसल्यानं राज्य उत्पादन शुल्क विभागाला आढळून आले. हे हॉटेल अभिषेक निगळ यांचे आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने या दोन्ही हॉटेलचा परवाना पंधरा दिवसांसाठी निलंबित केला आहे. अधीक्षक शशिकांत गर्जे यांनी या संदर्भात माहिती दिली. चंद्रशेखर असोलकर, Disha News, Ozar.